नमस्कार, मी डॉक्टर शारदा त्र्यंबके. माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजपर्यंत मी स्त्रियांबद्दल, पुरुषांबद्दल भरपूर व्हिडिओ केलेले आहेत. आज महत्त्वाचा व्हिडिओ तो म्हणजे संभोग. संभोग हा विषय मी का निवडला आहे? कारण हा विषय अतिशय संवेदनशील आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही अडचणी असेल तर मला स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, फोन करा. माझं हॉस्पिटल हे मिरज म्हणजे सांगलीजवळचे मिरज, सांगली जिल्हा, तालुका मिरज येथे आहे. त्यामुळे आपल्या दवाखान्यामध्ये एकदा तुम्ही या आणि जो मी व्हिडिओ बनवत आहे तो व्यवस्थित पहा, विचार करा आणि मला फोन करा. आता आपण विषय कोणता घेतला आहे? संभोग. संभोग हा विषय अतिशय सेन्सिटिव्ह आहे, परंतु आता आधुनिक जगामध्ये संभोग ही एक महत्त्वाचा विषय चाललेला आहे. तो म्हणजे लहान मुलं असो, लहान म्हणजे 18 वर्षानंतर ते 70 वर्षापर्यंतच्या वयस्कर माणसापर्यंत. आता पहिला विषय काढू आपण कोणता? तरुण मुलं आणि मुली. त्यांना संभोग हे का करतात? मुलं होण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये हॉर्मोन वाढलेले असतात, त्यामुळे हॉर्मोन वाढल्यानंतर त्यांचा संभोग हे साहजिक होतोच. परंतु आपण हा 60, 70, 80 वयातील पुरुषाविषयी विचार करू. आता आपल्या घरामध्ये सुना, मुलं किंवा नातवंड आल्यानंतर बहुतेक पुरुष सेक्स करत नाही. सेक्स का करत नाही? त्यांच्या मनामध्ये वाटतं आता आपलं वय झालं आणि हा विषय म्हणजे घाणेरडा वाटतो त्यांना, परंतु हा विषय घाणेरडा नाही. सेक्स हा जीवनाचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. सेक्स हा कशामुळे होतो? आपल्या शरीरामधील टेस्टोस्टेरॉन हॉर्मोनमुळे, प्रोलॅक्टिन हॉर्मोनमुळे. जर तुमचं सेक्सचं प्रमाण कमी झालं म्हणजेच टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन कमी होतं. हॉर्मोन कमी झाल्यामुळे पुरुषामध्ये ओबेसिटी होते आणि BP वाढतो, शुगर होते. शिवाय पुरुषांना चिडचिडेपणा येतो. त्यामुळे आणि ज्यावेळेस सेक्स तुम्ही करता त्यावेळेस तुमची रक्ताची क्रिया म्हणजे रक्ताभिसरण हे चांगलं होतं. रक्ताभिसरण चांगल्या केल्यामुळे तुमचे हाडे मजबूत होतात, मसल चांगले होतात आणि तुमचा चिडचिडेपणा कमी होतो. म्हणजे संभोग ही क्रिया ही अति वाईट नाही, ते एक स्वर्गीय सुख आहे. परंतु हे स्वर्गीय सुखासाठी तुमच्यामधील हॉर्मोन हे चांगलं असणं हे गरजेचं आहे आणि ह्यामध्ये वयाचा विचार करून चालत नाही. उलट 60, 70, 80 वयाच्या पुरुषांनी प्रत्येक 6 महिन्यातून, 3 महिन्यातून हॉर्मोन टेस्ट केली पाहिजे आणि त्यांचं टेस्टोस्टेरॉन लेवल किती आहे हे पाहायला पाहिजे. त्यानुसार आमच्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या डॉक्टरांकडे येऊन चौकशी केली पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी एकमेव डॉक्टर अशी आहे की 60 वर्षानंतर जे पुरुष आहेत आणि त्यामध्ये 30 वर्षाच्या पुरुषांचाही सहयोग म्हणजे घेतले जातात, त्यांचं जर हार्मोन पातळी कमी असेल तर. मी एक व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, ते तरुण मुलांसाठी बनवलेला आहे, परंतु हा व्हिडिओ मी मुद्दाम का बनवला आहे, कारण 60 वर्षानंतर वार्धक्य येतं, त्यावेळेस पुरुष हे सेक्स करत नाही. सेक्स न केल्यामुळे त्यांचा बीपी वाढतो, शुगर वाढते, ओबेसिटी होते, मानसिक चिडचिडपणा होतो आणि ते आध्यात्मिक म्हणजे देवधर्माच्या मागे लागतात. देवधर्मही करा पण शरीराचाही विचार करा. तुम्ही जर सेक्स केला तर तुमचा बीपी वाढणार नाही, शुगर होणार नाही, जीवनामध्ये आनंद उत्पन्न होईल आणि ही संभोग ही क्रिया तुमच्या पत्नीलाही चांगलं वाटेल. पत्नी नसेल, तुमची जी गर्लफ्रेंड आहे किंवा इतर कोणी सहचरी नाही, तिलाही आनंद वाटेल. हा झाला वार्धक्यामधील विषय. परंतु तरुण लग्न झालेल्या मुला मुली, पती पत्नी ह्यामध्येही संभोग करताना फक्त शारीरिक विचार न करता मनाचाही विचार केला पाहिजे. ज्यावेळेस ही शारीरिक क्रिया नसताना मनही मिलन झालं पाहिजे. त्यामुळे पुरुषांनी स्त्रियांना आधार दिला पाहिजे, म्हणजे आनंदी ठेवलं पाहिजे, तिच्या इच्छेचा विचार केला पाहिजे, तिला काय पाहिजे काय नाही हा विचार केला पाहिजे. त्याचप्रमाणे स्त्रियांनी देखील पुरुषांना ताण तणाव येणार नाही, त्याला आनंदी ठेवावं. म्हणजेच नवरा बायकोने एकमेकाला आनंदी ठेवलं तर त्यांचं आपोआप मनोमिलन होऊन, शारीरिक मिलन होऊन त्यांना संतती प्राप्त होते किंवा त्यांच्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार उत्पन्न होत नाही. आता तुम्ही मी सृष्टीमध्ये जेवढे जीव आहेत तेवढे संभोग केल्यामुळेच निर्माण झालेले आहेत. त्यामुळे संभोग ही क्रिया वाईट नसून हे आपल्याला परमेश्वराने दिलेलं योगदान आहे. त्यामुळे संभोग म्हणजे जीवन. संभोग केल्यामुळे तुम्हाला स्वर्गप्राप्ती होते. स्वर्गप्राप्ती करण्यासाठी आपला जो लाईफ पार्टनर आहे त्याला सुखी ठेवणं गरजेचं आहे, आनंदी ठेवण्याचं गरजेचं आहे, मानसिक तणाव आला नाही पाहिजे. शिवाय तुम्ही काही जर शारीरिक व्याधी असेल तर माझ्याकडे आले तर तुमचे हॉर्मोन टेस्ट करू आपण. त्या हॉर्मोन जर चांगले असेल तर काही विशिष्ट प्रकारचे आयुर्वेदिक औषध असतात, इंजेक्शन असतात, गोळ्या असतात, ते घेतल्यानंतर तुमचे जे आनंद हरपलेला आहे तो तुम्हाला भेटेल. तुम्ही डॉक्टरकडे गेले असाल, इंजेक्शन गोळ्या घेतल्या असाल, परंतु ते ॲलोपॅथी औषध असतात, तात्पुरते इंजेक्शन घेतल्यामुळे तुम्हाला सेक्स राहतो, 1 महिना 2 महिना राहतो, परंतु तुम्हाला कायमचा जर फरक पडायचा असेल तर आपल्याकडे आले, आपण स्त्री पुरुष दोघांचाही उपचार करतो आपण, असं नाही फक्त स्त्रियाच नाही तर पुरुषही. पण पुरुष हे शर्म किंवा लाज वाटते त्यांना, डॉक्टरकडे जाण्यासाठी आणि आपली कमतरता सांगण्यासाठी. सेक्स न करणे म्हणजे नपुसकता नव्हे, तुमच्या शरीरामध्ये काहीतरी हॉर्मोन बदल झालेला असतो, काहीतरी व्याधी झालेले असतात, त्यामुळे तुम्हाला सेक्स करण्याची इच्छा होत नाही किंवा तुम्हाला कोणीतरी धोका दिलेला असतो, त्यामुळे तुम्हाला सेक्स करावं वाटत नाही. परंतु सेक्स न केल्यामुळे तुम्ही विविध आजारांना बळी पडता. त्यामुळे कोणत्याही आजाराला बळी न पडता, कोणाचाही विचार न करता तुम्ही आपल्या शरीराचा विचार करा आणि सेक्स ही प्रक्रिया चालू ठेवा. तुम्हाला जर वार्धक्य म्हणजे म्हातारपणामध्ये आठवड्यातून एकदा जरी सेक्स केला तरी पण तुम्हाला अटॅक येणार नाही, बीपी वाढणार नाही, तुमचे सांधे दुखणार नाही. माझ्या दवाखान्यामध्ये असे कितीतरी ओल्ड लोक आले की त्यांचे सांधे दुखतात, चिडचिडेपणा होतो, त्यामुळे ते झोपेच्या गोळ्या घेतात. पण त्याला मेन कारण कोणतं? सेक्स. त्यांनी आपल्या बायकोशी प्रेमाने वागून तिला आनंदाने मनामध्ये तिच्याबद्दल चांगले विचार, आपल्याबद्दल तिच्यामध्ये चांगले विचार करून ही शारीरिक क्रिया केली तर तुम्ही आजारी पडणार नाही. आणि संभोग ह्याविषयी तुम्ही काही शंका असेल तर मला फोन करा. तुमच्यामध्ये काही हॉर्मोन डिस्टर्ब असेल, शारीरिक व्याधी असेल तर आपल्या दवाखान्यामध्ये योग्य तो उपचार होईल. आणि शक्यतो ऑनलाईन औषधं मागण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी तुम्हाला स्वतः तपासणार, तुमचं नाडी, तुमच्या बीपी, तुमची शुगर, तुमच्या शरीराचा आकार पाहून औषधे दिले जातात. ऑनलाईन औषधही पाठवले जातात, परंतु त्याची 50% गॅरंटी असते. परंतु जर लांब राहत असाल तर सुरुवातीला ऑनलाईन औषध मागून घ्या, तुम्हाला फरक पडेल. आता मार्केटमध्ये कितीतरी आयुर्वेद डॉक्टर आहेत, कितीतरी ॲलोपॅथी डॉक्टर आहेत, फक्त पैसे घेतात, उपचार करत नाही किंवा फोन बंद करून ठेवतात. त्यामुळे माझ्याकडे तुम्हाला मी 100% गॅरंटी देते. माझा फोन कायम चालू राहतो. माझा हा दवाखाना स्वतःचा आहे, परमनंट आहे, भाड्याने घेतलेला नाही. काही डॉक्टर हे परमनंट ॲड्रेस देत नाहीत. माझ्या स्वतःचा परमनंट दवाखाना आहे. त्यामुळे आपल्या दवाखान्यामध्ये या, चौकशी करा, ट्रीटमेंट करा आणि काही शंका असेल तर मला फोन करा. नमस्कार.